माननीय श्री संजय काका सपकाळ, माननीय संचालक विटा अर्बन बँक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट सचिन भैया जाधव, अध्यक्ष विटा बार असोसिएशन व माजी उपनगराध्यक्ष विटा नगरपालिका. मंगेश चौगुले, अध्यक्ष सांगली जिल्हा वडार संघटना. प्रमोद पाटील व हरिभाऊ दिवटे.
काँग्रेसच्या विशाल पाटील यांना जागा जर सुटली तर शिवसेना त्यांच्या मागे ताकदीने उभं राहणार.
शिवसेना त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन काम करणार. आपण पाहिलं,
काँग्रेसच्या विशाल पाटील यांना जागा जर सुटली तर शिवसेना त्यांच्या मागे ताकदीने उभं राहणार.
शिवसेना त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन काम करणार. आपण माध्यमातून ते जिल्हाभर फिरतायत आणि उमेदवारी मागणं हा त्यांचा हक्क आहे, इच्छा व्यक्त करणं हा त्यांचा अधिकार आहे. परंतु या बाबतीमध्ये अजून कोणताही निर्णय झालेला नाही. ते जरूर उद्धवजींना भेटलेत, ते जरूर महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षातल्या नेत्यांना भेटलेत, परंतु याचा सर्वस्वी निर्णय हा उद्याच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये होईल की ही जागा नेमकी सुटणार कोणाला आहे आणि महाविकास आघाडीचा नेमका कोण उमेदवार असेल. त्यामुळे कुणीही संभ्रमावस्था स्वतःमध्ये निर्माण करून घेऊ नये. जो महाविकास आघाडीचा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय असेल तो आमचा उमेदवार असेल.
काँग्रेसच्या विशाल पाटील यांना जागा जर सुटली तर शिवसेना त्यांच्या मागे ताकदीने उभं राहणार.
शिवसेना त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन काम करणार. आपण पाहिलं असेल पदवीधर निवडणुकीमध्ये इथं अरुणांना लाड यांना ती जागा सुटली आणि त्यांनी शिवसेनेचं कौतुक केलं की आमच्या कार्यकर्त्यांच्यापेक्षा, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यापेक्षा शिवसेना ताकदीनं आमच्या पुढे काम करत होती. शिवसेनेचं वैशिष्ट्य आहे, त्यांच्याबरोबर ज्यांच्याबरोबर ते युती करतात त्याचं इमानदारीनं काम करतात. आता ज्यांचं इमानदारीनं 25 वर्षे ओझं आम्ही वाहिलं त्यांनी पाठीत खंजीर खुपसून या ठिकाणी शिवसेना संपवण्याची भूमिका घेतली, परंतु 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा या महाराष्ट्रातली जनता दाखवल्याशिवाय राहणार.